आज आपण चिनी भाषेत अभिवादन आणि ओळख करून देण्याचे काही सोपे मार्ग शिकणार आहोत. चिनी भाषेत एखाद्याचे नाव विचारण्यासाठी नी हाओ मा असे म्हणतात. नी हाओ मा हा प्रश्न विचारल्यानंतर उत्तर मिळण्याची शक्यता आहे. तुमचे नाव सांगण्यासाठी वो जियाओ डा असे म्हणा. तुमचे नाव त्या रिकाम्या जागी घाला. वो जियाओ राजेश असे म्हणून तुम्ही स्वतःची ओळख करून देऊ शकता. हा प्रश्न विचारण्यासाठी नी हाओ मा असे विचारतात. हे नमस्कारसाठी देखील वापरतात. नी हाओ मा असे म्हणून दिवसाची सुरुवात करा. जर तुम्ही ठीक असाल तर वो हन हाओ, शिए शिए असे उत्तर द्या. नी हाओ मा, वो हन हाओ, शिए शिए हा एक सामान्य संवाद आहे. एखाद्याला भेटल्यावर रनशी नी असे म्हणणे चांगले. नवीन व्यक्तीला भेटल्यानंतर रनशी नी असे म्हणा. आता तुम्ही चिनी भाषेत मूलभूत अभिवादन आणि ओळख करून देऊ शकता. पुढील भागात आपण अधिक शिकू. चिनी भाषा मराठी अभिवादन, ओळख, संवाद, नी हाओ मा, वो जियाओ, वो हन हाओ, शिए शिए, रनशी नी.